नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी खास अशी चंद्रकोर डिझाईन असलेली साडी ह्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. आपण चंद्रकोरच्या भरपूर व्हरायटीमधील काठपदरमधील साड्या याआधी पाहिलेल्याच आहेत मैत्रिणींनो, पण ही सिंपल अशी चंद्रकोर पॅटर्नमधील साडी आहे. बघू शकता, खूपच सॉफ्ट अशी सिल्कची साडी आहे. ही साडी आपण डेली यूजसाठी यूज करू शकतो. खूपच सुंदर प्रकारचं सूत आणि खूपच सुंदर अशी साडी आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. हा पहिला कलर आहे त्यातला पिंक कलरची साडी आणि हा त्यातला दुसरा कलर आहे मैत्रिणींनो येलो कलरची साडी आणि त्याला नारंगी कलरचे काठ आहेत मैत्रिणींनो. प्रत्येक साडीला काठ वेगवेगळ्या प्रकारचे काठाची डिझाईन आहे मैत्रिणींनो. खूपच सुंदर असा त्यातला हा पोपटी कलर आणि त्याला मस्तपैकी डार्क ग्रीन कलरचे काठ आणि खूपच छान अशी साडी आहे मैत्रिणींनो. ही सुतही खूपच छान आहे आणि एकदम छान डार्क कलरची साडी आहे मैत्रिणींनो. या सेटमध्ये हा बघू शकता त्यातला डार्क असा ब्ल्यू कलरची साडी आणि त्याला डार्क ब्ल्यू कलरचे काठ आहेत मैत्रिणींनो या साडीवरती. आणि साडीही बघू शकता मैत्रिणींनो, खूपच छान अशी साडी आहे मैत्रिणींनो ही. आणि आणखी हा कलर बघू शकता, एक मस्त असा राणी कलरची साडी आणि त्याला जांभळ्या कलरचे काठ आहेत मैत्रिणींनो. साडी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसतच असेल, खूपच छान अशी साडी आहे. ह्या सेटमध्ये मस्त अशा साड्या आणि कलरफुल डिझाईन असलेल्या साड्या आहेत मैत्रिणींनो. या एकदम कलरही खूपच छान आहेत मैत्रिणींनो यातले. हा बघू शकतात आणखीन एक कलर आहे त्यातला डार्क असा मोरपंखी कलरची साडी आणि त्याला ब्ल्यू कलरचे काठ आहेत मैत्रिणींनो. खूपच छान अशी साडी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज मी दाखवत आहे. हा कलर बघू शकता मैत्रिणींनो, मस्त असा ग्रे कलरची साडी आणि त्याला काठही बघू शकता मग मैत्रिणींनो, डार्क नेव्ही कलरचे काठ आहेत मैत्रिणींनो या साडीवरती. आणि या साडीवरती गोल्डन डिझाईन खूपच छान अशी दिसत आहे मैत्रिणींनो. बघू शकता आपण या व्हिडिओमध्ये डिझाईनही खूपच छान आहे. या ग्रे कलरवरती डिझाईन खूपच मस्त दिसत आहे मैत्रिणींनो. ही साडी बघू शकता आपण, या साडीचा पदर, या साडीचा हा ब्लाऊज पीस आहे मैत्रिणींनो. खूपच लांब रुंद असा ब्लाऊज पीसही खूपच मोठा आहे मैत्रिणींनो या साडीचा. हा बघू शकता मैत्रिणींनो या साडीचा पदर आणि या साडीची डिझाईनही बघू शकता, पूर्ण साडीवर डिझाईन आहे मैत्रिणींनो ही आणि खूपच लांब रुंद अशी साडी आहे. प्रत्येक मैत्रिणींना हाईटला पुरेल अशीच ही साडी आहे मैत्रिणींनो. हाईटही खूपच आहे मैत्रिणी या साडीची आणि ला एकदम लांब रुंद अशी साडी आहे. चला तर मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मैत्रिणींनो.